नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय ग्रामसेवक भरती. ग्रामसेवक भरतीचे आपण तांत्रिक लेक्चर घेतोय आणि त्यासोबत मराठी, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्ता हे सुद्धा आपल्याला कव्हर करायचं आहे. जी के सुद्धा कव्हर करायचं आहे. आजच्या सेशनमध्ये आपण मराठी आणि जी केचे प्रश्न बघणार आहोत. झालेले आलेले प्रश्न आहे सगळे, या प्रश्नपत्रिका आहेत. आगामी काळातल्या प्रश्नपत्रिका सोडवताना तुम्हाला याचा फायदा होईल जेव्हा परीक्षा होईल तेव्हा. सुरुवात करूया. महत्वाचं आहे मराठी अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर नवीन बॅच, विजेता बॅच आपली चालू आहे ग्रामसेवक भरतीसाठीची. मुका नसतानाही अगदी न बोलणारा, मुका तर बोलतच नाही, पण हा याला बोलता येतं तरी हा बोलत नाही. वाचाळ, मुकस्तंभ, मुकनायक, मुकबधीर, काय म्हणणार तुम्ही? काय <laughs> इंटरेस्टिंग आहे. त्याला मुकबधीर तर नाही म्हणणार आम्ही, मुकनायक नाही, वाचाळ तर बोलका असतो, बडबड्या, मुकस्तंभ. बघा थोडे नवीन नवीन शब्द या ठिकाणी कव्हर होणार आहे. हे सगळे झालेले पेपर्स मी तुमच्यासाठी घेतोय, त्याचे पीडीएफ मी तुम्हाला देणार आहे. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवरती अपलोड करतोय. उन्मिलित होणे म्हणजे काय? वाक्प्रचार. आणि आगामी काळात जे काही टी सी एस किंवा I B P S तुमची परीक्षा घेईल तेव्हा तुम्हाला शब्दसंग्रहावर खूप जास्त फोकस करायचा आहे, तो आपण करून घेतोय, उतारे सोडवून घेतोय, सगळं कव्हर करतोय. विकसित होणे, अतिशय गर्व होणे, उफाळून येणे, मिळवून देणे. उन्मिलित उन्मिलित होणे म्हणजे काय? बघा दोन नंबरचा प्रश्न आहे. उन्मिलित होणे म्हणजे उफाळून येणे. काय? उफाळून येणे. पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता? बघा मराठीमध्ये एकूण ऱ्हस्व स्वर किती आहेत असा एक सोपा प्रश्न तुम्हाला येईल. वर्णमालेवरचा हा प्रश्न आहे. वर्णमाला, मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती वर्ण आहेत, किती व्यंजन आहेत, किती स्वर आहेत, किती संयुक्त व्यंजने आहेत, किती स्वरादी आहेत, वेगवेगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला शोधायचे आहे. ई, रू, उ, ओ. बघा ईला तर वरती रफार दिलाय, उला सुद्धा दुसरा उ आहे, म्हणजे हे जे दुसरा दुसरा आहे आणि ओ हे ऱ्हस्व नाहीच आहे, ऱ्हस्व रू आहे, ऱ्हस्व अ आहे, ऱ्हस्व ई आहे, ऱ्हस्व उ आहे. आणखी कोणते ऱ्हस्व किती स्वर आहेत मला सांगा. संधी प्रकारानुसार विसंगत असणारा पर्याय. बघा संधीचे प्रकार गिरीश, प्रत्येक, तपोबल, धारोळा. आता संधीच्या एकाच प्रकारामध्ये येणार आहे. गिरीश, गिरी अधिक ईश, प्रति अधिक एक, तप अधिक बल, हे तिन्ही संधियुक्त शब्द आहे. हा धारोळा शब्द वेगळा आहे, त्यांचे बोलणे मला पटत नाही. बघा आता या ठिकाणी अंडरलाईन कुठे करायची ते सांगतो मी तुम्हाला. बोलण्याच्या खाली अधोरेखित केलाय. सामान्य, विशेष, भाववाचक, धातू साधित. पाच नंबरचा प्रश्न आहे. त्यांचे बोलणे मला पटत नाही. बोलणे काय, कोणत्या प्रकारचं नाम आहे? बोलणे धातू साधित नाम आहे.
ज्याला जिंकायचे आहे त्याने खूप सराव करावा. अधोरेखित शब्दाचा सर्वनाम प्रकार ओळखा. दर्शक, संबंधी, पुरुषवाचक, अनिश्चित. आठ नंबरचा प्रश्न आहे. काय म्हटलंय? ज्याला सहा नंबरचा प्रश्न आहे, ज्याला जिंकायचे आहे त्याने खूप सराव करावा. आणि इथे ज्यालाच्या खाली अंडरलाईन, ज्याला त्याला, दर्शक, संबंधी, पुरुषवाचक, अनिश्चित. ज्याला संबंधी सर्वनाम आहे. कोणतं संबंधी सर्वनाम आहे? सुहासने बासरी वाजवली या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. बघा, हे जी वाजवली आहे ना, कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे? शक्य, प्रयोजक, संयुक्त, अध्याकृत. नऊ नंबरचा प्रश्न आहे. वाजवणारा कोण? सुहास. म्हणजे वाक्यातला कर्ता सुहास आहे. काय वाजवलं? बासरी. या वाक्यात कर्म सुद्धा आहे. नऊ नंबरचा प्रश्न आहे. मग वाक्यात कर्म असेल तर ते कोणतं क्रियापद असतं? आता या ठिकाणी तुम्हाला शक्य, प्रयोजक हे ऑप्शन दिले, पण इथे ना खरं म्हणजे सकर्मक, अकर्मक असे ऑप्शन पाहिजे होते. आणि सकर्मक क्रियापद हे कोणतं? सकर्मक हे क्रियापद आहे, हे लक्षात ठेवा. सकर्मक. बासरी वाजवणारा सुहास आहे. बासरी काय वाजवतोय? बासरी वाजवतोय. आता इथे जर तुम्ही या ऑप्शननुसार बघितलं तर हे संयुक्त तर नाहीच आहे, प्रयोजक नाही आहे. हा, त्याला वाजवता येते तर याला शक्य म्हणू शकता तुम्ही. इथे ऑप्शनमध्ये सकर्मक असेल तर सकर्मक म्हणा, नाही तर शक्य त्याला वाजवता येते ना, पॉसिबल आहे ते. विहंगम दृश्य बघून कवयित्रीच्या विचारांना पंख फुटले. अधोरेखित शब्द शब्दाची विभक्ती ओळखा असं म्हटलेलं आहे. कवयित्रीच्या, आता विभक्ती कशावरून ओळखली जाते? तुम्हाला एक सोपा प्रश्न येतो, ती म्हणजे प्रत्ययावरून. हा मुद्दा नीट लक्षात ठेवा, जे नवीन मित्र आहेत ज्यांना माहित नाही. प्रत्यय काय आहे? चाचीचे, चाचीचे झाजी झे कशाचे प्रत्यय असतात? सप्तमी, षष्टी, द्वितीया, तृतीया. प्रत्येकाची प्रत्यय तुमचे तोंडपाठ असले पाहिजेत. मराठीमध्ये एकूण किती विभक्ती आहेत मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चाचीचे, झाजीचे षष्टीचे प्रत्यय आहेत. पुढे जातोय आपण. आम्ही सर्व मुलांनी अपंगांना मदत केली या वाक्याचा प्रयोग ओळखा. प्रयोग विचारलाय. नऊ नंबरचा प्रश्न आहे. मदत करणारे कोण? आम्ही सर्व मुले. मुले मदत करणारे, या वाक्यात कर्म आहे का? कोणाला मदत करतायत? अपंगांना. कर्म आहे, मग याला अकर्मक नाही म्हणणार आम्ही. पण या वाक्यात कर्ता सुद्धा आहे. मुलांनी अपंगांना मदत केली. बघा नऊ नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही मग सकर्मक कर्तरी, सकर्मक भावे, कर्मणी, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर हा सकर्मक कर्तरी आहे. आम्ही सर्व मुलांनी अपंगांना मदत केली, सकर्मक कर्तरी आहे.
सॉरी सॉरी इथे मुलांनी म्हटलं या, इथे मुलांना सुद्धा कर्म हे आहे, कर्त्याला सुद्धा प्रत्यय आहे, सकर्मक भावीमध्ये जाईल. कर्त्याला आणि कर्माला दोघांनाही प्रत्यय असेल तर तो भावीमध्ये जातो. समास ओळखा, चहा पाणी, तत्पुरुष, द्वंद्व, अव्ययभाव, बहुव्रीही. चहा पाणी आणि मग यामध्ये बिस्किट, टोस्ट, इतर तुम्ही त्याच्यासोबत खारी वगैरे काय खाल ते सुद्धा येतं. मग या ठिकाणी काय, दोन्ही चहाही तेवढीच महत्वाची, पाणी तेवढंच महत्वाचं आहे. तत्पुरुष म्हणणार नाही, इथे दु-, दुसरं पद महत्वाचं असतं. अव्ययभावामध्ये पहिलं असतं, दोन्ही पद महत्वाचे, तो द्वंद्व समास आहे. द्वंद्व मधला पुन्हा तो समाहार द्वंद्व आहे ना, तो इतरही गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. तनु त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. बघा बरं, अलंकार ओळखा. चाळीस प्रश्न बघायचे आपल्या या सेशनमध्ये, चाळीस नाही पन्नास, पन्नास प्रश्न परफेक्ट होणार तुमचं हळूहळू, मराठी, जी के, इंग्लिश सगळं. तनु त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. अकरा नंबरचा प्रश्न आहे. उरावी आणि इकडे धरावी म्हटलेलं आहे. काय उरावी धरावी, यमक जुळवलेला आहे. दिलेल्या शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. प्रमाणे शब्दयोगी अव्यय, योग्यतावाचक, भाववाचक, हेतुवाचक, तुलनावाचक. आपल्या कुवतीप्रमाणे वागावे. कुवतीप्रमाणे म्हणजे योग्यतेप्रमाणे, योग्यता. पृथक शब्दाचा समानार्थी शब्द बघा, पृथक. पृथक म्हणजे काय? पृथक म्हणजे वेगळं करणे. पृथ्वी, पार्थिव, पृच्छा, निराळा. तेरा नंबरचा प्रश्न आहे. पृथकत्व वाचक असं तो प्रकारही असतो, निराळा, वेगवेगळा. रस्त्याने जाताना डाव्या बाजूने वाहने न्यावीत, या वाक्यात कोणत्या प्रकाराचा अर्थ आहे? बघा, डाव्या बाजूने वाहन न्यावीत काय म्हटलंय? आज्ञा आहे, विद्यार्थ आहे, संकेतार्थ आहे, स्वार्थ आहे. चौदा नंबरचा प्रश्न एक तर न्यावी वावी वे याच्यामध्ये पहिली गोष्ट स्वार्थ नाहीच आहे, संकेत नाही, ते संकेतमध्ये जर तर असतं, आज्ञा नाही, विद्यार्थ आहे, कर्तव्य आहे आपलं ते. तापी नदी महाराष्ट्रातील टिंबटिंब जिल्ह्यातून वाहते. बघा तापी, नंदुरबार, धुळे, जळगाव, चंद्रपूर, भंडारा, औरंगाबाद, नाशिक, ठाणे, नगर. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आले पाहिजेत. आता तापी ही एक पश्चिम वाहिनी नदी आहे, पहिला मुद्दा हा लक्षात घ्या. आणि ती वरती आपल्याला माहिती संभाजीनगर नाशिकमध्ये नाहीच आहे, ती ठाण्यात नगरमध्ये नाहीये, इकडे कळतंय तुम्हाला. नंदुरबार, धुळे, जळगाव हे जे खानदेशाकडचे जिल्हे आहेत उत्तरेकडचे, त्यांच्यामधून वाहते. बरं, वाहत जाऊन ही पुढे कोणत्या समुद्राला मिळते सांगा बरं मला. आणि तापीचा उगम तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, माहीत असावा. पूर्वी निजाम संस्थानाचा भाग असलेला प्रदेश कोणता?
आणि तो मग तो सतरा सप्टेंबर हा दिवस तुम्ही तो साजरा करतात. मराठवाडा, कोकण, खानदेश, विदर्भ त्याचा मुक्ती संग्राम म्हणून साजरा करतात. ऑपरेशन पोलो तुम्हाला माहीत असतं, रजाकार संघटना तुम्हाला माहीत असते. ओके, सगळंच तुम्हाला गोविंदभाई श्रॉफ माहीत पाहिजेत. मराठवाडा मुक्ती संग्राम आपण म्हणतो, मराठवाडा हा त्या संस्थाचा भाग होता. हैदराबाद संस्थान म्हटलं जायचं त्याला. नंदुरबार जिल्हा आहे, तोरणमाळ ठिकाण आहे. कोणत्या पर्वतावर आहे? सह्याद्री, हिमालय, सातपुडा, अरवली. आता हे नंदुरबार कुठे आहे? सह्याद्रीत तर नाही आहे, हिमालय आपल्याकडे नाहीच आहे, अरवली आमच्या राज्यात नाहीच आहे. इकडे सातपुडा, तोरणमाळ सातपुडा पर्वतरांगांमध्ये आहे. लक्षात घेण्यासारखे. आणि तुम्हाला या सगळ्याचं प्रश्नपत्रिका पाहिजे असतील ना याच्या आधी झालेल्या ग्रामसेवकच्या, मग त्यामध्ये तांत्रिक घटक सुद्धा सगळे घेतोय आम्ही कृषीचे. मराठी, इंग्लिश, जी के, गणित, बुद्धिमत्ता घेतोय. विजेता बॅच तुम्ही जॉईन करू शकता आणि आता जॉईन होऊन जा. ॲड येईल नंतर मी जॉईन होईल याला काही अर्थ नाही. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, live recorded session, notes, test paper सगळं तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. पुढे जातोय. खालीलपैकी प्रा महाराष्ट्राचा राज्य प्राणी म्हणून कशाला गणलं जातं? आता हा सोपा प्रश्न आहे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी हरिण, वाघ, शेकरू, गवा. राज्य प्राणी, राज्य पक्षी, राज्य फूल, आणखी बऱ्याच राज्याचं काय काय माहीत असावं. आम्ही राज्य प्राणी शेकरूला म्हणतो. शेकरू किती जणांनी पाहिली मला सांगा. शेकरू महाराष्ट्रामध्ये मुख्यत्वे कुठे? महाबळेश्वरला आढळली की इतर कुठे? बुलढाणा जिल्हा आहे, खाऱ्या पाण्याचं सरोवर लय वेळा आला आहे. लोणार हे ते आहे. पुढे मी जातो. कोणतं शहर आहे हिमरू शाली करता प्रसिद्ध आहे? कोणतंही? छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सातारा नगर. हिमरू शाल इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. छत्रपती संभाजीनगर जे आता नाव बदललेलं आहे, तिथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लाकडी रंगीत खेळण्यासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणतं? लाकडी रंगीत खेळणे त्यासाठी प्रसिद्ध ठिकाण तुम्हाला विचारलंय. सावंतवाडी, मालवण, कुडाळ, आंबोली. बघा आता लाकडी खेळण्या म्हटलं की सावंतवाडी. कोकणात गेलात तर तुम्हाला ते दिसेल. कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्रजागृतीचे कार्य करणाऱ्या संतांना आपण राष्ट्रसंत म्हणतो. पत्थर सारे बॉम्ब बनेंगी आणि ते काहीतरी जनता बनेगी सेना, असं खूप मस्त गीतं त्यांनी गायली होती, लिहिली होती. गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, विनोबा भावे, साने गुरुजी, आम्ही त्यांना राष्ट्रसंत म्हणतोय. तुकडोजी महाराज. आणि मग तुकडोजी महाराजांशी संबंधित कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे हो? या मराठी संतांची भारुड आणि गवळणी आजही प्रसिद्ध आहे. भारुडांसाठी प्रसिद्ध कोण आहे? गवळणींसाठी कोण आहे? नामदेव, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ.
भारुडे कोणाची आहे? संत एकनाथांची आहे. ते विंचू चावला ऐकलं असेल कधीतरी. महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सभासदांची मुदत किती असते? विधान परिषद सध्या विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे. विधानसभा म्हटलं ना तर सदस्याची मुदत पाच वर्षे. आपण जे आमदार निवडून देतो सामान्य जनतेतून, पण हे दुसरे जे असतात ना वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था, शिक्षक, पदवीधर मतदारसंघ इकडून जाणारे, यांची मुदत सहा वर्षे असते. जय जवान जय किसान घोषणा कोणाची? बघा, जवाहरलाल नेहरू, लाल बहादूर शास्त्री, जयप्रकाश नारायण, इंदिरा गांधी. जय जवान जय किसान लाल बहादूर शास्त्री यांची घोषणा. जय जवान जय किसान. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, खालील प्रश्नामध्ये दिलेल्या शब्दाप्रमाणे संबंध असणारी जोडी सांगायची. लाकडाची मोळी तर भाजीची काय? मौजे, पेंढी, रास, थप्पी. बघा, लाकडाची मोळी तर भाजीची काय असते? भाजी आहे, भाज्या, मेथीची भाजी, याची भाजी, त्याची भाजी, थप्पी असते. रास कशाची, पेंढी कशाची? न्यायमूर्ती रानडे यांचा मृत्यू तारीख, वर्ष किमान एकोणीसशे एक्केचाळीस इतक्या लेटपर्यंत ते होते का? नाही. एकोणीसशे सतरा, अठराशे त्र्याऐंशी, एकोणीसशे एक, सव्वीस जानेवारी एकोणीसशे एक. प्रश्न आलेला आहे, मनाचं काही नाही माझं. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ पाठ पाहिजे, देशाचे क्षेत्रफळ पाठ पाहिजे. तीन लाख सात, तीन लाख आठ, एक एक्क्याण्णव, दोन, म्हणजे तुमचं सी आणि डी तर तुम्ही पहिलं कट करा, विषयच क्लोज होतो तुमचा. अर्ध काम तर तुमचं झालंय. भारताचं क्षेत्रफळ किती बरं? तिथे सुद्धा सुरुवातीला तीन आहे, पण ते तीन लाख नाही आहे, ते बत्तीस लाख आहे. ओके, ते माहीत असावं. तीन लाख सात हजार सातशे तेरा. किनारपट्टी आणि क्षेत्रफळ अनेक वेळा आलेले प्रश्न आहे, चुकवून नाही चालणार. पोचमपड प्रकल्प कोणत्या राज्यात? पोचमपड कशा संदर्भातला प्रकल्प आहे? एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, यूपी. पोचमपड प्रकल्प हा कर्नाटकमधला आहे. जागतिक बँकेचं मुख्यालय. सोपा जनरल प्रश्न, अनेक वेळा आलेला, पण तरीही चुकतोय बऱ्याच जणांचा. रिव्हिजन नसेल तर काय करणार? New York, Brussels, Washington, London. बघूया आपण किती जणांना येते. एवढ्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. जागतिक बँक, वर्ल्ड बँक म्हणतोय आपण. Who were the Shudras, कुणाचं साहित्य आहे? Doctor Ambedkar, Savarkar, Ranade, Baba Padmanji. Who were the Shudras? Doctor Ambedkar. शूद्र पूर्वी कोण होते? नौदल दिवस विचारलाय, दिन विशेष विचारले जातात. अठ्ठावीस फेब्रुवारी, एक मे, दहा डिसेंबर, चार डिसेंबर. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे. आणि चार डिसेंबर हे काही जणांचं कसं असतं माहिती का, काही पोरांचा अभ्यास असा असतो, सर आजच्या पहिल्या दिवसाच्या शिफ्टला काय आलं हो, माझी ना परवाची शिफ्ट आहे.
म्हणजे आजची शिफ्ट बघून तुम्ही उद्याच्या शिफ्टचा पेपर देत असाल तर काय दिवे लावणार आहात? आपण इथे हजारो प्रश्नांचा सराव करून घेतो तेव्हा तो रिझल्ट येतो. तुम्ही म्हटले कालच्या पेपरमध्ये पाच प्रश्न आले हो, रजिया सुलतानाच्या बापाचं नाव विचारलं आणि मग मी आज सगळ्यांच्या बापाचे नाव पाठ करतो, काही फरक पडणार नाहीये. आधीपासून सगळ्या प्रश्नांचा अभ्यास करावा लागेल, खूप सारे प्रश्न सोडवावे लागतील, मग बघा कसा रिझल्ट येतो. एक पाऊंड म्हणजे किती किलोग्रॅम? किती किलोग्रॅम पॉईंटमध्ये दिला आहे. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे. झिरो पॉईंट चारशे त्रेपन्न किलोग्रॅम म्हणजे एक पॉईंट, जवळपास अर्धा किलो. रेडिओचा शोध लावणारा संशोधक मार्कोनी, टेलर व यंग, कोल्ट, मॅली मॅमिलन. हे आपण जी के करत असताना ना सुरुवातीला सुरुवातीला आपलं हे आपण वाचलेलं असतं सारखं, रेडिओ रेडिओ, टीव्हीचा शोध कोणी लावला, रेडिओचा कोणी लावला, विमानाचा शोध कोणी लावला, मार्कोनी रेडिओचा शोधक आहे. अलाहाबादचं नवीन नाव, जिथे कुंभमेळाही झालाय, गेले होते, मी गेलो होतो बाबा. अलाहाबादचं नवीन नाव अयोध्या, प्रयागराज, बद्रीनाथ, अंबाला. प्रयागराज. किती कोणकोणत्या नद्यांचा संगम येऊ? I came, I saw, I conquered. बघा कोणाचे उद्गार आहे. मी आलो, मी पाहिले, मी जिंकलो. Mahatma Gandhi, Julius Caesar, Subhashchandra Bose, Aristotle. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे. गांधीजींचे असते तर आम्हाला माहीत झाले असते, सुभाषचंद्र बोसांचे असते तर आमच्याकडेच असते. ॲरिस्टॉटल नाही, ज्युलियस सीझर म्हणतोय. बघा पुढे जातोय. जागतिक प्रदूषण निर्मूलन दिवस विचारला. एकतीस ऑक्टोबर, सात डिसेंबर, पंधरा ऑक्टोबर, दोन डिसेंबर, जागतिक प्रदूषण निर्मूलन दिवस. सदोतीस नंबरचा प्रश्न आहे. दोन डिसेंबर हा जागतिक प्रदूषण निर्मूलन दिन आहे. आयुष्मान भारत योजनेची सुरुवात कधीची आहे? दोन हजार अठरा आहे, पण तारीख काय? अडतीस नंबरचा प्रश्न आहे. काय? चौदा एप्रिल दोन हजार अठरा. आयुष्मान भारत. भारतातल्या पहिल्या महिला संरक्षण मंत्री, बघा बरं का, पहिल्या महिला संरक्षण मंत्री सुषमा स्वराज, सुचेता कृपलानी, निर्मला सीतारामन, स्नेहलता श्रीवास्तव. आणि सहजपणे जमलं पाहिजे आहे. संरक्षण मंत्रीपदाची जबाबदारी त्यांना दिली होती निर्मला सीतारामन यांना. कथ्थक कोणत्या राज्याचं नृत्य आहे? कथ्थक. आता हे वेगवेगळे राज्य आणि त्याचे नृत्य प्रकार आम्ही पाठ करत असतो, <laughs> पाठ केले पाहिजे, रिव्हिजन केलं पाहिजे, आपोआप पाठ होतात. चाळीस नंबरचा प्रश्न आहे. केरळ म्हटलं की कथ्थक आहे. आमच्या महाराष्ट्राचं नृत्य कोणतं आहे? लावणी आहे. व्हिक्टोरिया मेमोरियल हॉल कुठे? कोलकाता, मुंबई, हैदराबाद, नवी दिल्ली. व्हिक्टोरिया गेले, पाहिलाय. बॉटॅनिकल गार्डन म्हटलं की कोलकाता, हैदराबाद म्हटलं की चारमिनार, नवी दिल्ली म्हटलं की लाल किल्ला आणि व्हिक्टोरिया मेमोरियल म्हटलं की मुंबई. जगातील सर्वाधिक लांबीचा रेल्वे प्लॅटफॉर्म किती लांबी? हा प्रश्न आमच्या डोक्यात येतोय का? आला असेल तर चांगलं आहे. ऑप्शन आहे गोरखपूर उत्तराखंड उत्तर प्रदेशमधला सर्वात लांबीचा रेल्वे प्लॅटफॉर्म. मुदतीपूर्वी विसर्जित केली गेली पहिली लोकसभा कोणती होती?
बरं, पहिली लोकसभा अस्तित्वात कधी आली हो? एकोणीसशे एक्कावन्नला की बावन्नला? मुदतीपूर्वी विसर्जित केली गेली पहिली लोकसभा. पाचवी, चौथी, सातवी, दुसरी. दुसरी लोकसभा होती, मुदतीपूर्वी विसर्जित करावी लागली. राज्यसभा अर्थविषयक विधेयक जास्तीत जास्त किती दिवस विचाराधीन ठेवू शकतो? म्हणजे पहिलं तर ते लोकसभेतच मांडलं जातं. आर्थिक अर्थविषयक विधेयकाची कलमही तुम्हाला माहीत असावी, एकशे दहा आहे, एकशे बारा आहे, काय आहे ते राज्यसभेकडे फक्त जातं म्हणून जातं, त्यांना जास्त पावर नाही. हा, आपण थोडे दिवस त्याला पेंडिंग ठेवू शकतात. किती दिवस? तर चौदा दिवस त्या ठिकाणी ते ठेवू शकतात की चला बाबा आम्ही जर विचार विनिमय करतोय. ते काही सुधारणा सुचवू शकतात, ते मान्य केल्याच पाहिजे असं काही नाहीये, पण चौदा दिवसानंतर त्यांनी बाबा याला मान्य केलंय असं गृहीत धरून पुढे लोकसभा त्याच्यावर काम करते. भारतीय भूदलाचे दक्षिण विभागाचे मुख्यालय कोठे आहे? बेंगलोर, हैदराबाद, चेन्नई, पुणे. भारतीय भूदल त्याच्यातला दक्षिण विभाग बघा, आणि पुण्यामध्ये, पुण्यामध्ये आहे. महाराष्ट्रातलं हे ठिकाण आहे. कोणता धातू आहे? लोखंडाचं गंजणं रोखण्यासाठी महत्वाचं आहे. ॲल्युमिनियम, चांदी, तांबे, जस्त. आता लोखंड गंजू नये म्हणून त्याच्यावरती गॅल्व्हनायझेशनची क्रिया करतात बघा. गॅल्व्हनायझेशन तुम्ही विज्ञानात ऐकलं वाचलं असेल. मग ते गॅल्व्हनायझेशन कशाचा थर असतो? तो तो जस्ताचा थर असतो. अणुशक्ती आयोग आहे, स्थापना कोणी केली? बघा अणुऊर्जा महत्वाचं आहे. सत्तेचाळीस, पन्नास, अठ्ठेचाळीस, एक्कावन्न. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये झाली होती अणुशक्ती आयोग. मग अणुशक्ती म्हटलं की आम्ही त्या अणुशक्तीचे जनक, भारतीय अणुकार्यक्रमाचे जनक म्हणून कोणाला ओळखतो? आम्हाला लगेच आठवलं पाहिजे. भारताचं राष्ट्रगीत आहे केव्हा मान्यता भेटते घटना समितीची? पन्नास अठ्ठेचाळीस, चोवीस जानेवारी, सव्वीस जानेवारी. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला राष्ट्रगीताला मान्यता आहे. अव्ययीभाव समास असलेला शब्द कोणता? नाम, विशेषण, शब्दसिद्धी, क्रियाविशेषण. जे अव्ययीभाव समास असलेले शब्द असतात, म्हणजे यथाशक्ती म्हटलो मी, दैनंदिन म्हटलो, हे जे असतात ना हे क्रियाविशेषण असतात. काय असतात? क्रियाविशेषण असतात. एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यात जो कालावधी किंवा वेळ लागतो त्याला आम्ही काय म्हणतोय? बघा, अक्षराचा उच्चार करण्यासाठी जो कालावधी किंवा वेळ लागतो त्याला मात्रा, गण, व्यंजन, गद्य. पन्नास नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अक्षराचा उच्चार करण्यासाठी जो वेळ लागतो, कालावधी लागतो, त्याला आम्ही मात्रा असं म्हणत असतो. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन अभ्यास करता येईल. ग्रामसेवक भरतीची विजेता बॅच जॉईन करता येईल. कृषी घटक आहे, मराठी, इंग्रजी, जी के, गणित, बुद्धिमत्ता हे सगळे विषय तुम्हाला या ठिकाणी कव्हर होणार आहेत. हे लेक्चर आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवत चला जे ग्रामसेवक भरतीची तयारी करतायत. लाईक तुम्ही करतायत, शेअर करतायत, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, केलं नसेल तर करून घ्या. थांबूया, धन्यवाद.